हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा माझा व्हिडिओ तर असं वाटतं की नेहमी नेहमी तरी व्हिडिओ तरी कोणता बनवा, विचार येतो की काय ह्या बनवा का ते बनवा असं वाटतं आपल्याला. तर माझं तर असं झालं आहे की कामं करायचं म्हटल्यावर घरचे कामं करायचं, परत स्वयंपाक करायचा. दुपारचा असतो माझा स्वयंपाक, नेहमी मी दुपारी स्वयंपाक करत असते बाराला. तर मग मला कसं व्हिडिओ म्हणजे जमत नाही सारखं ब बनवायला, तर मग मी दुपारच्या वेळेसच व्हिडिओ बनवते बाराच्या दरम्याला. तर आता तर आज मला असं टेन्शन आलं होतं की भाजी तरी आज काय बनवा म्हणून. सण भाजीचं म्हटलं की प्रत्येकाला टेन्शन येतात बायकांना घरामध्ये. तर मला पण असं टेन्शन आलं होतं की आज काहीतरी बनवा. तर मग मी आज बनवलं होतं की आपल्या गावाकडं कसं द बेसन पिठाचे डबुकडे म्हणतात, कोणी कोणी भटगुये म्हणतात, तर कोणी डबुकडे म्हणतात, आमच्याकडे तर भटगुये म्हणतात. तर मग मी बेसन पिठाचे असे थोडे थोडे असे तुकडे तुकडे करून सण बेसन पिठामध्ये टाकले होते. आणि हे मसाला वगैरे बघा, तर मसाला मी करून घेतला होता मिक्सरमध्ये आणि मसाल्याला फोडणी द्यायची बाकी होती अजून. तर मग मी मसाल्याला फोडणी वगैरे दिली होती आणि नंतर राहिले होते त्याचे टाकायला. मग गदक वगैरे येऊ दिला आणि बेसन पिठामध्ये मी बेसन पीठ घेतलं, हळद घेतलं आणि मीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये सोडले होते त्यांना. म्हणजे आपण चिकनची भाजी बनवतो तशी मी हे भाजी अशी बनवली होती चिकन टाईप. तर भारी ते भाजी तर लय भारी झाली होती, त्याची वासच म्हणजे असं ब छान येत होता वास पण भाजीचा. आणि तुमच्याकडं करत असेल की नाही ते माहीत नाही मला, पण आमच्याकडं फेमस आहे भाजी. मग मी एक वेळेस बघून घेतली, गॅसवर लावला होता आणि एक वेळेस भाजी मग मी बघून घेतली की झाली आहे की नाही म्हणून. सण इकडे बाकीचे माझे काम पण बाकी होते अजून, तर मग मी काम पण घेतले करायला. म्हटलं तोपर्यंत भाजी इकडे सेव होईल, मग तोपर्यंत म्हटलं इकडं ग्लास वगैरे धुवून वगैरे मग मी ठेवून घेतला होता. थोडंसं पुसायचं बाकी होतं, मग थोडंसं पुसून वगैरे घेतलं मी. आणि नंतर म्हटलं एक वेळेस अजून चेक करा भाजी झाली आहे की नाही, म्हणजे झाली असली तर मग कसं लागून जाते. मग नंतर मग मी भाकर टाकायला घेतली इकडं. तर आमच्याकडं कसं ज्वारीची भाकर पण खातात आणि आमच्याकडं उ उडदाची भाकर खातात, उडीद डाळची. तर मग मी उडीद डाळची भाजी भाकर आणि भाजी केली होती. आणि तोपर्यंत हे दोघं बाहेर खेळत होते, त्यांना म्हटलं घरी वा, वरतून पाऊस पण येत होता आणि मग यांना मी घरी वगैरे आणलं आणि नंतर मग जेवायला यांना दिलं होतं मी.